मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. अं, हनुमान जयंती आहे आणि आपल्या बाल हनुमानचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. तो आमच्या या मंदिरात सुद्धा खूप मोठ्याने उत्सव साजरा केला जातो. त्याची पूर्वतयारी आहे. आज संध्याकाळी सत्यनारायणाची पूजा सुद्धा आहे आणि महाभंडारा सुद्धा आहे. हो, ही बघा आमची सर्व तयारी कशी चालू आहे. चल चल, काम कर, काम कर लवकर जगदीश, काम कर, काम कर, काम कर. सो हे बघा आमचं हनुमानजींचं मंदिर. इथे रांगोळी काढली जात आहे. हे बघा, माता अंजनी आणि हनुमान. ही आमची चिमणी बघा कशी रांगोळी काढते. काढ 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 काढ. भजन चालू आहे. पूर्ण रामायण पठण पण चालू आहे कालपासून. सो अशा पद्धतीने.
महावीर बिन हनुमाना, राम दास सोहम खंडा सोई परम
जय श्रीराम.
तोरण चंडी भाव जो कोई.